तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी. त्या रात्रीचा अनुभव. मी संतोष एका लहानशा खेडेगावात राहत होतो. माझं घर गावाच्या बाहेरच्या बाजूला होतं. शेताच्या जवळ शांत आणि निसर्गाच्या सानिध्यात राहताना सगळं काही सुरळीत चाललं होतं. पण एका रात्री घडलेल्या घटनेनं माझं आयुष्य कायमचं बदलून गेलं. त्या रात्री मी माझ्या मित्राच्या घरी लग्नाची तयारी करून परतलो होतो. घड्याळात रात्रीचे साडे अकरा वाजले होते. रस्त्यावर सगळीकडे अंधार होता. फक्त माझ्या हातातली टॉर्चच एकमेव प्रकाशाचं साधन होतं. मी शांतपणे चालत होतो, पण मनात काहीतरी विचित्र भावना येत होती. जणू काही कोणीतरी माझ्या मागे चालतंय. शेताच्या रस्त्यावरून चालताना अचानक मला वाटलं की पायाखालचा रस्ता बदलतोय. माझ्या आजूबाजूचा सारा परिसर अनोळखी वाटू लागला. दूर कुठेतरी पानांच्या सळसळण्याचा आवाज येत होता आणि त्या आवाजाबरोबर मला एका विचित्र हसण्याचा आवाज ऐकू आला. मी थांबलो, टॉर्चचा प्रकाश पुढे टाकला, पण काहीच दिसलं नाही. आता माझ्या अंगावर काटा आला होता. मी मागे वळून पाहिलं तर रस्त्यावर एक बाई उभी होती. लाल साडी नेसलेली, डोक्यावर पदर आणि चेहरा अंधारात झाकलेला. माझं काळीज जोरात धडधडायला लागलं. ती शांत उभी होती, जणू काही माझी वाट पाहत. कोण आहे? मी जोरात विचारलं, पण उत्तर काही आलं नाही. उलट ती माझ्या दिशेने चालायला लागली. तिच्या पावलांचा आवाज मात्र अजिबात होत नव्हता. मी घाईने टॉर्च बंद केला आणि चालत पळत जवळच्या वाडीकडे धाव घेतली.
वाड्यापर्यंत पोचलो तेव्हा मागे वळून पाहिलं, ती कुठेच दिसत नव्हती. पण मला स्पष्ट जाणवत होतं की ती तिथंच कुठेतरी आहे. त्या रात्री मी घरात पोचून दार लावलं आणि अंथरुणात पडलो, पण झोप काही लागत नव्हती. तो चेहरा मला सतत दिसत होता, जेव्हा मी तो पूर्ण पाहिलाच नव्हता. आजही त्या रात्रीचा विचार केला की माझ्या अंगावर काटा येतो. ती बाई कोण होती, का माझ्या मागे लागली होती, हे मला कधीच समजलं नाही. पण त्या रात्रीनंतर मी कधीच त्या रस्त्याने एकटा गेलो नाही. रस्त्यावरील भूताचा अनुभव हे एका तरुण मुलाच्या आयुष्यात घडलेली घटना आहे. विनायक नावाचा तरुण रात्री उशिरा आपल्या गावी जाण्यासाठी गाडीने प्रवास करत होता. रात्र खूप शांत होती, रस्त्यावर कोणीच नव्हते आणि त्याच्या गाडीचे फक्त हेडलाईट्सचं प्रकाश त्याला वाट दाखवत होते. तो एका घनदाट जंगलाच्या बाजूने जाणाऱ्या निर्जन रस्त्यावर होता. अचानक त्याला रस्त्याच्या कडेला एक व्यक्ती हात दाखवत उभा दिसला. विनायकने गाडी थांबवून त्याच्याकडे पाहिले आणि विचारले, काका, तुम्हाला कुठे जायचं आहे? त्या वृद्धाने हलकासा आवाजात उत्तर दिले, मला पुढच्या वळणावर सोड, मी एकटाच आहे. विनायकला त्याच्यावर दया आली आणि त्याने त्याला गाडीत बसवले. मात्र त्या व्यक्तीने बसताच गाडीत एक थंडगार थरकाप जाणवू लागला. विनायकला हे विचित्र वाटलं, पण त्याने दुर्लक्ष केलं. पुढच्या काही मिनिटात त्या व्यक्तीने बोलणं पूर्ण बंद केलं. गाडीतील आरशात बघितल्यावर विनायकला जाणवलं की त्या व्यक्तीचा चेहरा स्पष्ट दिसत नाही. तो धूसर आणि अस्पष्ट वाटत होता. काही वेळाने गाडीने वळण घेतलं आणि विनायकने मागे वळून बघितलं तर त्याला गाडीत कोणीच नव्हतं. तो घाबरून गाडी थांबवली आणि बाहेर पाहिलं, पण त्या वृद्धाचा काहीही मागमूस नव्हता. विनायक घाबरून घामाघूम झाला. त्याला आठवले की गावात याच रस्त्यावर एका वृद्ध व्यक्तीचा अपघात झाला होता आणि तेव्हापासून त्याला इथे लोकांनी अनेकदा पाहिलं आहे. त्याने कोणालाही न थांबवता गावाकडे धाव घेतली. गावात आल्यावर जेव्हा त्याने ही घटना सांगितली तेव्हा लोक म्हणाले, तो वृद्ध इथेच भटकतोय. तो मृत्यू होऊन बराच काळ झाला आहे, पण त्याची आत्मा अजून मुक्त नाही. या घटनेनंतर विनायकने रात्री एकट्याने प्रवास करणे टाळले.
झोपडपट्टीतील सावली. वाटसरूंची गजबज नेहमीप्रमाणे शांत झाली होती आणि रस्ता उजाडला होता. रामू एका झोपडपट्टीत राहणारा साधा कामगार आपले काम संपवून घरी परतत होता. रात्र होती आणि त्याच्या छोट्याशा झोपडीत पोहोचायला अजून बराच वेळ होता. त्याच्या जवळच्या गावातील जुन्या वाड्याबद्दल रामूला अनेक अफवा ऐकायला मिळाल्या होत्या. त्या वाड्याभोवती नेहमी गूढ सावल्यांचा वावर दिसतो असं लोक म्हणायचे. त्या रात्री त्याने त्या वाड्याच्या शेजारी छोट्या वाटेने जाण्याचा निर्णय घेतला. रस्ता कमी झाला, पण तिथे भीतीने झपाटून टाकलं होतं. रस्ता फारसा प्रकाशमान नव्हता आणि फक्त त्याच्या हातातली कंदिलाची मंद रोषणाई होती. वाट चालताना अचानक त्याच्या कानावर एक विचित्र हसू पडले. त्याने मागे पाहिले, पण कोणीच दिसले नाही. थोडे पुढे जाताच त्याला असं वाटलं की कुणीतरी मागोमाग येत आहे. तो थांबला आणि पुन्हा मागे वळून पाहिले, तरीही काहीच नव्हते. रस्त्यावरच्या झाडांच्या सावल्या इतक्या विचित्र होत्या की त्याला भास होतोय की सत्य याचा अंदाज लागेना. चालता चालता तो वाड्याजवळ पोहोचला आणि त्याला काहीतरी गडबड जाणवू लागली. एका कोपऱ्यात एक बाईचा अंधुकसा चेहरा दिसला. ती खाली वाकून काहीतरी करत होती. रामू थांबून बघत राहिला. तेवढ्यात तिने डोकं वर केलं आणि तिच्या डोळ्यात काहीतरी भयंकर दिसलं. ती सावली क्षणात नाहीशी झाली, पण रामूच्या अंगावर काटा आला. रामू भीतीने थरथरत पुढे जाण्याचा प्रयत्न करू लागला, पण पाय जड झाले होते. त्या क्षणी त्याच्या मागे पुन्हा हसण्याचा आवाज आला. तो मागे वळून पाहतो तर तीच सावली त्याच्या अगदी जवळ उभी होती. तिच्या डोळ्यात जळजळीत आग दिसत होती आणि ती काहीतरी पुटपुटत होती. रामूने घाबरून जोरात ओरडत पळायला सुरुवात केली, पण जितका तो पळत होता तितकीच ती सावली त्याच्या मागे येत होती. शेवटी तो थेट आपल्या झोपडीत पोहोचला आणि दार लावून घेतले. तो घामाने नितळत होता. थोड्या वेळाने तो शांत होण्याचा प्रयत्न करू लागला, पण झोपडीतल्या एका कोपऱ्यात त्याला काहीतरी हलत असल्यासारखे वाटले. तो बघतो तर तीच बाई त्या कोपऱ्यात उभी होती. तो माझ्या जागेत आलास, आता परत जाऊ शकणार नाहीस, ती म्हणाली. तिच्या आवाजात भीषणता होती आणि तिच्या हातातून धुराळासारखी सावली बाहेर येऊ लागली.
रामूने भीतीने ओरडत झोपडीच्या बाहेर पळायचा प्रयत्न केला, पण तो जागच्या जागी थिजल्यासारखा झाला. ती सावली हळूहळू त्याच्यावर चढू लागली. काही क्षणातच झोपडी शांत झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकऱ्यांना रामूच्या झोपडीच्या दाराजवळ त्याची चप्पल दिसले, पण रामू मात्र गायब झाला होता. त्यानंतर कोणीही त्या वाड्याजवळ जाण्याची हिंमत केली नाही.